दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खानापूर परिसरात असणाऱ्या लष्करे शिवबा मित्र मंडळाच्या वतीने व कैलासवासी गंगाराम शिंदे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून व्याख्यान, कीर्तन व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सकाळच्या सत्रात विष्णू सहस्त्रनाम 11 वेळ जप करण्यात आला आणि लष्करे शिवबा मित्रांना मंडळाच्या वतीने अतिशय शिस्तबद्धपणे हा कार्यक्रम चालला. सायंकाळच्या सत्रात शिवव्याख्याते आरोही खंदारे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला, तर हबप अजित महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनाचाही कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या संयोजनात वसंत सोपानराव शिंदे, ऋषिकेश मोहिते यांचा हा मोलाचा वाटा उचलला आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश मोहिते. लष्करे शिवबा मित्रमंडळ आयोजित शिवजयंती महोत्सवानिमित्त श्री विष्णू सहस्त्रनाम 11 पाठ, राम रक्षा स्तोत्र, शंकर महादेव अभिषेक व छत्रपती शिवराय यांचा अभिषेक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करत आहोत. आणि 1 ते 5 या वेळेमध्ये महाप्रसाद आहे आणि शिवव्याख्याती श्री आरोही खंदारे यांचं 6 ते 7 व्याख्यान होणार आहे आणि 7 ते 8 श्री हाबप वारकरी भूषण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं हरिकीर्तन होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला आम्हाला प्रतिसाद दिला. आमचे अजयरावजी बॉस माननीय यांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद दिला. आमचे दादा स्वर्गीय गंगारामजी शिंदे हे आज नाहीत, पण आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून हा कार्यक्रम पूर्णपणे करत आहोत आणि आम्हाला दरवेळेस असाच प्रतिसाद मिळत राहील हे सर्वांकडून आम्ही.